पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त कुंभोज ग्रामपंचायतीच्या वतीनं हर घर तिरंगा अभियानांतर्गत भव्य रॅलीचं आयोजन करण्यात आलं. या रॅलीत ग्रामस्थ, विद्यार्थी, महिला बचत गट, स्थानिक संस्था, शाळांचे शिक्षकवृंद आणि ग्रामपंचायतीचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. रॅलीची सुरुवात ग्रामपंचायत कार्यालयापासून झाली आणि ती गावातील मुख्य रस्त्यांवरून पुढे जात पुन्हा कार्यालयात आली. रॅलीदरम्यान देशभक्तीपर घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता. वंदे मातरम, भारत माता की जय अशा घोषणांनी वातावरण देशभक्तीनं भरून गेलं. ग्रामपंचायत सरपंच सौ जयश्री महापुरे यांनी सांगितलं की हर घर तिरंगा मोहिमेचा उद्देश नागरिकांमध्ये देशभक्तीची भावना जागवणे हा आहे. प्रत्येकानं आपल्या घरावर राष्ट्रध्वज फडकवून स्वातंत्र्याचा अभिमान बाळगावा असं त्यांनी आवाहन केलं. या उपक्रमास ग्रामविकास अधिकारी सुषमा कांबळे, पोलीस पाटील महमद पठाण, जेव्हा साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन बाबासाहेब चौगुले, उपसरपंच अप्पासाहेब पाटील, ग्रामपंचायत सदस्य महाविकास आघाडीचे गटनेते किरण माळी, उपसरपंच अप्पासाहेब पाटील, अमोल गावडे, संभाजी चव्हाण, दीपक कोळी, अनिकेत चौगुले, अजित देवमोरे, भरत भोकरे, शुभांगी माळी, भारती पोद्दार, सदाशिव महापुरे, माधुरी घोदे, जयश्री जाधव, भरत भोकरे, सुदर्शन चौगुले, सर्व माजी सैनिक, अंगणवाडी सेविका, आरोग्य कर्मचारी तसेच स्थानिक नागरिकांचा मोठा प्रतिसाद लाभला. ग्रामपंचायतीनं सर्वांना तिरंगे वितरित करून घरोघरी तिरंगा फडकवण्याचं आवाहन केलं. या रॅलीच्या आयोजनामुळे गावात देशभक्तीचा उत्साह ओसंडून वाहत होता. ग्रामस्थांनी या उपक्रमाचं कौतुक केलं. मराठी एस न्यूजसाठी कुंभोजून विनोद शिंगे.